MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर दोन मंडळ अधिकारी निलंबित. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी महसूलच्या बैठकीत दिग्रस आणि उमरखेड येथील मंडळाधिकाऱ्यांची कान उघाडणी करून निलंबनाचे आदेश दिले होते. त्यानुसार दोन्ही मंडळाधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. या कारवाईमुळे महसूल वर्तुळात खळबळ उडाली आहे. दिग्रस तहसील कार्यालयाचे UH Thackeray, Umarkhed तहसीलचे PM Mane या दोघांवर निलंबनाची कुऱ्हाड कोसळली आहे. महाराजस्व अभियान शिबिर राबवण्याकडे दुर्लक्ष करणे, ॲग्रीस्टॅक नोंदणीबाबत मंडळात प्रचार व प्रसार न करणे, प्रपत्र अ च्या वसुलीचा आढावा न घेणे व वसुलीकडे दुर्लक्ष करणे, वरिष्ठांच्या आदेशाची अवहेलना करणे असा ठपका मंडळाधिकारी ठाकरेंवर ठेवण्यात आला आहे. तसेच मंडळाधिकारी माने यांच्यावर स्मशानभूमीकरिता वहिवाटी अनन्वय प्रस्ताव सादर करताना कसूर करणे, पांदण रस्ते अतिक्रमण प्रकरणात दुर्लक्ष करणे, फेरफार प्रलंबित ठेवणे, वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करणे, महाराजस्व अभियान शिबिर प्रभावीपणे न राबवल्याने निलंबित केले आहे.